तर वळूयात पुढच्या बातमीकडे. गेल्या काही दिवसापूर्वी बदलापूर शहरातील दोन अल्पवयीन मुलींवरती झालेल्या अत्याचाराप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आरोपी अक्षय शिंदे याचा काल संध्याकाळी मृत्यू झाला. ही घटना सोशल मीडियावरती व्हायरल झाली. समाज माध्यमांमधून या घटनेबाबत अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. मात्र काल एन्काउंटरमध्ये ठार झालेल्या अक्षय शिंदेच्या मृत्यूचा आनंद आता महिला वर्गामध्ये दिसून येतोय. खेड शहरातील महिलांनी देखील याबाबत खेड पोलिसांना पेढे वाटून आणि एकमेकींना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. यावेळी महिलांनी अशा नराधमांना पोलिसांचा धाक राहिला पाहिजे आणि कोणत्याही मुलीवरती अत्याचार करण्यापूर्वी त्याला या नराधमाला मिळालेली शिक्षा आणि त्याचा झालेला मृत्यू हे सर्व डोळ्यासमोर आलं पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली. खेडमधील सर्व धर्म समभाव येथील महिला मंडळाने दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आम्ही सर्व सर्व धर्म समभाव या ग्रुपमधून आहोत. आम्ही बदलापूर येथील ज्या दोन अल्पवयीन मुलींना ज्यावरती जो अत्याचार झाला होता आणि त्याचा जो आरोपी आहे अक्षय शिंदे याचा जो आज मृत्यू झालेला आहे त्या मृत्यूचा आनंद व्यक्त करण्यासाठी इथे जमलो आहोत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूचा आनंद व्यक्त करणं हे खरंच चांगली गोष्ट नाही आहे, पण ज्या त्या दोन अल्पवयीन मुलींना त्रास झालेला आहे तो त्रास बघता किंवा त्याच्या फॅमिलीला त्रास बघता ही दहशत ही प्रत्येक माणसाच्या मनामध्ये बसलीच पाहिजे की एखाद्या मुलीला आपण जर असा त्रास झाला तर आपला मृत्यू असा होऊ शकतो, ही दहशत बसायला पाहिजे. आणि ती दहशत बसल्यानंतरच ह्या हे असे जे गुन्हे आहेत ते गुन्हे होणार नाहीत असं आम्हाला वाटतं. म्हणून आज ते आनंद व्यक्त करण्यासाठीच आम्ही इथे महिला सर्व जमल्या आहोत. धन्यवाद.